सर्वांना नमस्कार. आपल्या समोर आहे गणितातील अत्यंत उपयुक्त असलेलं मणिमाळ हे साहित्य. ही आहे दशकाची शतकमाळ. दशकाची का म्हटलं मी? कारण दहा झाले की रंग बदललाय. आणि शतकमाळ का? कारण हे संपूर्ण मणी मिळून एकत्रित शंभर असलेल्या मण्यांची म्हणजे एका शतकाची माळ आहे. मुलांना याच्या सहाय्याने दररोज एक ते शंभर पर्यंत मोजण्याचा, इंग्रजी शब्द काउंटिंगचा, काउंटिंगचा दैनिक मोजण्याचा सराव द्यायचा आहे. या सरावातनं दररोज ते काम केल्यामुळं ती गोष्ट पक्की होते. या ठिकाणी सरावाचा नियम गृहीत आहे, पाठांतर किंवा घोकंपट्टी नाही. तर बघा, हा सराव कसा करता येतो. सिम्पली आपलं काम असणार आहे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अशा पद्धतीने मोजणं. यापुढे काय असणार आहे? अकरा. जर सिम्पली चालला तर तुम्हाला अकरा, बारा, तेरा हे मोजणं सातत्याने शंभरापर्यंत करायचं आहे. विद्यार्थी थोडा पुढे आहे, मोठ्या वर्गात असेल, दशक एककाची ओळख झाली असेल तर एक दशक एक एकक अकरा, म्हणजे एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा या पद्धतीने हेच मोजणं दशक एककासहित असणार आहे. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये एक गोष्ट महत्वाची की ही मणिमाळ लोंबती म्हणजे थोडस झुकती नको आहे. थोडं पुढे घे बेटा, अशी झुकती नको आहे. अशी झुकती केल्यावर काय होईल? थोडस पुढे घे, थोडस वाकू दे त्याला. झुकती केल्यानंतर काय होईल? समजा बघा, इथे लक्षात घ्या, एक दोन तीन चार पाच, पाच दशक. आणि मला असं वाटत होतं की मला पाच दशक एक एकक किंवा दोन एकक दाखवायचे, तर हे झुकते असल्यामुळे काय होईल, लगेच ते खाली एकत्रित मिसळतील. मला जर बत्तीस दाखवायचं असेल तर मला कळालं एक दोन तीन, तीन दशक दोन एकक. पण झुकता असल्यामुळे काय होईल, ते परत मिसळतात. त्यामुळे मणिमाळेची स्थिती काय असावी, ताठ स्वरूपात असावी. बऱ्याच वेळेला फळ्याच्या समोर फळ्याच्या खाली आपण ती लावतो खरी, पण ती ताठ ताणलेल्या अवस्थेत नसेल तर ते मणी एकत्रित मिसळतात. त्यामुळे थोडा वेळ आपण या दीदीला सहकार्यासाठी घेतलंय आणि या पद्धतीने याचं मोजणं व्हायचंय. आता बघूयात, मोजणं हे त्याचं प्राथमिक काम होतं, ज्याच्यामध्ये आम्ही एक ते शंभरचा नित्याने सराव केला. आता पुढील काही टास्क देऊयात विद्यार्थ्यांनाच. थोडं ताट पकडशील बेटा. संस्कृती, संस्कृती आम्हाला बारा दाखव बरं त्या मणिमाळेवर सरबत. एकदम छान.
टाळ्या वाजवा तिच्यासाठी. एक दशक आणि दोन एकक. तुम्ही पाहिलं असेल आताच या मुलीने काय केलं, डायरेक्टली बारा सरकवताना दशकाची मदत घेतली. म्हणजे कुठेही तिनं एक दोन तीन चार असे एक एक मणी मोजलेले नाहीत, कारण तिला बारा माहित असताना एक दशक दोन एकक ही ओळख आहे. सोबतच या रंगाची मदत झाली, या रंगामुळे तिला पटकन दशक वेगळा करता आला, त्यामुळे ही मदत होणार आहे. चला आपण पाहूयात आणखी एक संख्या देऊ. किती दाखवू द्या तिला? मला असं वाटतं तिने तेहतीस दाखवायचंय. दाखव बरं तेहतीस. शाबाश, परत एकदा धन्यवाद आणि शाबासकी. पहा लक्षात घ्या, आता इथे दाखवलेली तेहतीस पाहूयात आपण. तीन दशक तीन एकक ज्यांना माहिती असेल किंवा दशकाची ओळख झाली, नित्यनियमाची काउंटिंग असेल तर एक दशक हा दुसरा दशक हा तिसरा दशक, तीन दशक तीन एकक. मग जेव्हा आम्ही स्थानिक किमतीचा विचार करतो, संख्या फक्त लिहितो आणि म्हणतो तीन कोणते मोठे आहेत, तर काय होतं, हे एककाचे तीन आणि हे दशकाचे तीन. पाहिल्याबरोबर डोळ्यासमोर लक्षात येतं की तीन एककापेक्षा तीन दशक ही किंमत जास्त आहे. महत्वाची गोष्ट इथे लक्षात ठेवा, जेव्हा आम्ही मणिमाळ पकडू तेव्हा दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक, मणिमाळ ताणलेल्या अवस्थेत असावी ताट, आणि दुसरी गोष्ट रिकामी जागा. जास्तीची दोरी दिली आहे ना, जितकी दोरी तितके मणी नाही आहेत. जास्त दोरी का ठेवली आणि कुठे ठेवली? जास्त दोरी का ठेवली असेल तर मण्यांना सरकवण्याची जागा मिळाली पाहिजे. आणि जागा कुणीकडे रिकामी ठेवायची आहे? डाव्या हाताला. हे पहा, माझा हात असेल तर उजवा आणि डावा हात आहे ना, तर डाव्या हाताला रिकामं काय ठेवायचं? कारण जर आम्ही पंधरा म्हटले किंवा तेरा लिहिली मी, एक दशक तीन एकक, हे जर लिहिण्यात असतं तर माझे दशक डावीकडे असते आणि एकक त्या तुलनेने उजवीकडे. म्हणजे माझा एकक लिहिण्यात असो की दिसण्यात असो डावीकडेच असला पाहिजे. आता याच गोष्टीला आम्ही जर लिहिलं असतं तर यालाच लिहिण्यामध्ये घेतलं तर काय केलं असतं आपण? मला इथे तेरा लिहून दाखवशील? ओके. इंग्रजी अंकांच्या भूमिकेतनं काम, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह, एक दशक तीन एकक तेरा, डावीकडे दशक उजवीकडे एकक, ते मणिमाळेवरही तसेच दिसले पाहिजेत, ही महत्वाची गोष्ट. ठीक आहे, छान. या ठिकाणी परत लक्षात घ्या, एखाद्या विद्यार्थ्याला मोजणी करण्यासाठी इथे थांबल्यामुळे, पहा मणिमाळेच्या पुढे थांबलंय म्हणून आता सर तुम्ही थांबलात म्हणून दिसत नाही. या नावाने एखाद्या मुलाला उभं केल्यावर तुम्ही जर भिंतीच्या साईडने उभं केलं आणि त्याच्या समोर मणिमाळ आली तर तुम्हाला वाटतं दाखव बारा, दाखव पंधरा, मग तो करतो तर खरं, म्हणजे एक दशक आहे, एक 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 करत तेरा झाले त्याचे, एक दशक तीन एकक. पण या स्थितीमध्ये ज्या मुलाला तुम्ही दाखवायला सांगताय तो तुमच्यासारखाच मास्टर आहे किंवा असेल तर उत्तम, अन्यथा या एकक दशकाची जागा या भिंतीकडे थांबून समोर मणिमाळ घेतलेल्या विद्यार्थ्यासाठी चुकत आहे. कारण आपण काय म्हटलं, रिकामी जागा डाव्या हाताला पाहिजे, तिच्या उजव्या हाताला आली आहे, सध्या माझा उजवा हात शिल्लक आहे. मग काय दिसलं मला, डावीकडे तीन एकक आणि उजवीकडे दशक. तर आमचे दशक कुठल्याही परिस्थितीत डाव्या बाजूला जायचे आहे, म्हणून मला काय करावं लागेल, एक तर मूल या पद्धतीने समोर थांबवावं लागेल. हा, थोडं क्रॉस थांबवा जेणेकरून सगळं दिसायचं असेल तर, पण त्याला पलीकडे उभं कराल तर दशक एककाची जागा बदलली जाते आणि ज्या मुलाला तुम्ही समजून देण्याचा प्रयत्न करताय ते उलट अधिक गोंधळात जाईल. ही गोष्ट महत्वाची.